सह्याद्री व्हॅली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय सेवा योजनेचा कॅम्प आळे या ठिकाणी सुरू आहे. अ, अधिक माहिती या कॅम्पबद्दलची आपण घेतोय. अ, या अ, कॉलेजचे प्राध्यापक माझ्याशी जोडले गेलेत. भारती सर, हा जो कॅम्प सुरू आहे, नेमकं काय नियोजन आहे आणि कोणाचं मार्गदर्शन यासाठी लागतंय?
अ, हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि Sahyadri Valley College of Engineering and Technology Rajuri अ, यांचा जो दरवर्षी अ, हे कॅम्प असतो, ते आमच्या महाविद्यालयाचे खजिनदार अ, श्री सचिन चव्हाण सर आणि महाविद्यालयाचे प्रिन्सिपल श्री बलराम सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस वार बुधवार अ, तेव्हापासून हा कॅम्प चालू आहे. आणि सरांनी जसं नियोजन करून दिलं आणि ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनानुसार अ, प्रत्येक दिवशी आमचं जे नियोजन झालेलं आहे, अ, ह्या तारखेला काय करायचं, दुसऱ्या दिवशी कोणाचं व्याख्यान आहे, तिसऱ्या दिवशी कोणाचं व्याख्यान आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये कुठल्या ठिकाणी श्रमदान करायचं, ते श्रमदानाचं नियोजन असेल, व्याख्यानमालेचं नियोजन असेल, समाज प्रबोधनाचं नियोजन असेल, हे स जसं सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, सांगितलं, त्या पद्धा पद्धतीने आमचं अकरा तारखेपासनं आज आमचा पाचवा दिवस आहे. प्रत्येक दिवशी वेगवेगळा उपक्रम आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली राबवला आहे.
तुमचं आयोजन केलं कॉलेजने, अ, काय अनुभव आहेत?
कॅम्पला येऊन खूप चांगलं वाटलं, कारण की आपण स्वतःसाठी तीनशे पासष्ट दिवस जगतो, त्यापैकी जर आपण दुसऱ्यांसाठी सात दिवस सात दिवस जर जगलो तर आपल्याला वेगळाच आनंद भेटतो. आणि इथे येऊन बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे इथल्या परिसरातल्या वेगवेगळ्या गोष्टी, इथल्या विविधता, इथल्या परंपरा, इथे काय काय आहे ते बघायला भेटतं, शिकायला भेटतं, त्यातून आनंद भेटतो. आणि इथं साईडला सप्ताह चालू आहे, त्यामध्ये पण येणारे वारकरी, त्यांच्याशी बोलून पण चांगलं वाटतं.
अ, स्वच्छता मोहीम राबवली असं माहिती कॅम्पच्या मध्ये, कुठ कुठल्या गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवली?
संतवाडी तिथे आम्ही गेलो होतो, तिथं स्वच्छता वगैरे केली, तिथलं परिसर स्वच्छ केला, तिथला कचरा वगैरे काढला.
मी Vaishnavi Patil, S V C E T कॉलेजची विद्यार्थिनी, अ, येथे एन एस एस कॅम्पसाठी आले आहे आणि इथला अनुभव खूप छान आहे. अ, पहिल्यांदाच आले आहे मी एन एस एस कॅम्पला, पण अ, अनुभव घेण्यासारखा आहे, म्हणजे शिकण्यासारखं भरपूर आहे या कॅम्पमध्ये. आम्ही इथे साफसफाई वगैरे केली आहे, स्वच्छता मोहीम राबवली आहे आणि त्यातून पण आम्हाला खूप अनुभव आला आहे.
तर मी सत्यजित राहुल पाटील, मी आत्ता थर्ड इयरला आहे ई एन टी सी ब्रांचमध्ये, एस सी सी टी कॉलेजमध्ये आहे. मी गेल्या दोन वर्षापासून कॅम्प करतो आहे. हा माझा तिसरा कॅम्प आहे. मागच्या वर्षी वडगाव कांदळे येथे कॅम्प झालेला आणि बरंच एन एस एस म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना, ह्यात येऊन बरंच काही शिकण्यासारखं आहे. जसं की स्टेज डेअरिंग असू दे, समाजात कसं वावरणं, नवीन नवीन स संकल्पना, योजना त्या गावकऱ्यांसोबत बोलून चालून त्यांना समजून सांगणं, बरंच असं काय म्हणजे नवीन नवीन उपक्रम उपक्रम हे राबवले जातात. एन एस एसच्या मार्फत म्हणजे थोडंफार सगळी एकत्र येतात. त्यानिमित्तानं गेम्स असू दे, तुमचे बोलणं चालणं असू दे, जेवण वगैरे बनवणं असू दे, किंवा तुमचं पथनाट्य असू दे, ते गावात साजरं करणे, त्या पथनाट्यातून जे उद्देश जे आपल्याला सांगायचे आहेत ते आपण सांगू शकतो.
मी प्रीती वाघ आणि मी S V C E T कॉलेजची फर्स्ट इयर स्टुडंट आहे. तर मी फर्स्ट टाईम ह्या कॅम्पला आली आहे, एन एस एस कॅम्पला. आणि लोकांमध्ये एकत्र कसं राहायचं, लोकांशी कसं वागायचं हे या एन एस एस कॅम्पमधून मी शिकली. तर कसं बोलायचं आणि सगळ्यांची कशी हेल्प करायची, मदत करायची वगैरे, तर हे मी याच्यातून अनुभव घेतले. सग खूप छान अनुभव आहे.
मयुरी शेवाळे, मी एस व्ही सी ई टीची स्टुडंट, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची स्टुडंट आहे. मला इथं येऊन खूप काही शिकायला भेटले. मी फर्स्ट टाईम आली एस एन एस एस कॅम्पला आणि आम्ही प पथनाट्य घेतलं आहे आणि त्या पथनाट्यात आम्ही तंबाखू, दारू व्यसनाविषयी पथनाट्य घेतलं आहे आणि त्या नाट्यात आम्ही ज जास्त नाही पण त्याच्यातनं एकाही व्यक्तीने त्याच्यातनं चांगला बोध घेतला तर आम्हाला त्याचा आनंद राहील आणि त्या नाट्य नाट्याविषयी आम्हाला म्हणजे चांगलं वाटेल की आम्ही काहीतरी समाजासाठी थोडं जास्त नाही पण थोडं का होईना काहीतरी चांगलं केलं आहे.
मी Krishna Arjun Budhwant, S V C T कॉलेजमध्ये ए I D S डिपार्टमेंटमध्ये फर्स्ट इयरला शिकत आहे. तर या एन एस एस कॅम्पमध्ये आम्ही खूप काही उपक्रम राबवले, जसे की वृक्षारोपण, पथनाट्य सादरीकरण, वेगवेगळ्या विषयावर आम्ही पथनाट्य जसे की दारूबंदी, जे स्त्री पुरुष समानता आणि वेगवेगळे उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही एन एस एस क्लॅम्प कॅम्पमध्ये गावसेवा किंवा परिसरातील स्वच्छता हे सर्व सर्व उपक्रम राबवले. आणि.
जेव्हा इथं आलो तेव्हा खरंच इतका छान आन आनंद मिळाला, मजाही झाली आणि इतका छान आन अनुभव मिळाला आम्हाला. इथल्या लोकांशी, परिसरातील लोकांशी आम्ही संवाद केला, त्यांच्या रूढी परंपरा जाणून घेतल्या, खूप साऱ्या नवीन गोष्टी अनुभवायला मिळाल्या.
सकाळी आम्ही सहाला आमचा दिवस चालू करतो. त्यामध्ये सहाला मुलं रेडी होऊन आल्याच्यानंतर प्रथम त्यांचा योगा आम्ही तासभर घेतो. योगा झाल्याच्यानंतर मुलांचा अल्पोपहार आणि चहा होतो. त्यानंतर परिसरामध्ये गावामध्ये जाऊन गावातील ग्राम स्वच्छता असेल, मंदिर परिसर स्वच्छता असेल, त्यानंतर विविध ठिकाणी जाऊन समाज प्रबोधन करण्यासाठी पथनाट्य सादरीकरण असेल, वृक्षारोपण असेल, अशा प्रकारचे समाज प्रबोधनाचे उपक्रम आमच्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून, राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी राबवतात. आणि हे विद्यार्थी अतिशय उत्स्फूर्तपणे काम करतात. हे विद्यार्थी पूर्ण काही प्रथम वर्षाचे आहेत, काही द्वितीय वर्षाचे आहेत आणि हां द्वितीय वर्ष इंजिनिअरिंग आणि काही तृतीय वर्ष इंजिनिअरिंगचे आहेत.
इंजिनिअरिंग.
आणि एक विशेष बाब म्हणजे अशी की पूर्ण महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सह्याद्री व्हॅली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकाय आलेले विद्यार्थी वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत आणि त्यांना हा परिसर आणि हे आळेगाव, संतवाडी असेल, कोळवाडी असेल, ह्या परिसरामध्ये आणि काम करण्याची त्यांना संधी मिळाली. आणि श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट, रेडा समाधी मंदिर हा परिसर ह्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदरपणे स्वच्छ केला आणि येथील येथील मंदिर परिसरातील काही कार्य असेल त्यांना मदत केली. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी असे उत्तम असे कार्य केलेले आहे. आणि आमच्या या कार्यक्रमाचा शेवट सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे. हा समारोपाचा समारोपामध्ये आम्ही पूर्ण सात दिवसामध्ये काय काय केलं, कोणत्या योजना राबवल्या, कोणते उपक्रम राबवले याचा आम्ही लेखाजोखा सातव्या दिवशी सादर करतो. अशा प्रकारे आमच्या ह्या कॅम्पचं नियोजन आहे.